फक्त विरोधी आमदारांवरच होत आहेत, सत्ताधारी आमदारांवर होत नाहीत. या विरोधात शरद पवार कोर्टात जाणार आहेत.
नाही, आता मला कुणाच्या कारवाई बाबतीत असं बोलतायत हे माहीत नाही, परंतु ईडी असेल आणि काय म्हणला तुम्ही दुसरी इन्कम टॅक्स, ह्या स्वायत्त संस्था म्हणजे स्वायत्त यंत्रणा आहेत.
इन्कम टॅक्स,
घटनेनं त्यांचे त्यांचे त्यांना स्वतंत्र अधिकार दिलेले आहेत. त्याच्यामध्ये राजकीय हस्तक्षेप किंवा शासकीय हस्तक्षेप हा त्याच्यामध्ये बिलकुल नसतो. आणि आज उठलं, आज वाटलं आणि उद्या कारवाई केली असं नसतंय. म्हणजे मला जेवढी काय माहिती आहे याच्या बाबतीतली, समजा ईडी असेल, एन्फोर्समेंट डायरेक्टरेट, ही केंद्र सरकारची यंत्रणा आहे. ह्यांच्याकडे काही समजा तक्रारी प्राप्त झाल्या एखाद्या अ ब क ड व्यक्ती बाबतीत, तर त्या तक्रारीची ती यंत्रणा आधी स्वतंत्र चौकशी करते, त्यांच्या त्यांच्या सोर्सेस मार्फत माहिती संकलित करते. त्यांना आवश्यकता वाटली तर ज्यांच्या विरुद्ध तक्रार आली आहे त्यांना समन्स देऊन त्यांना चौकशीला बोलवते, त्यांचं म्हणणं मांडायची संधी देते. एवढं झाल्यानंतर जर त्याच्यामध्ये त्या तक्रारीमध्ये त्या यंत्रणेला तथ्य वाटलं तर मग त्यांना जे अधिकार आहेत त्याप्रमाणे ते कारवाई करतात. असं काही नाही कारवाई करावी आज उठले आणि उद्या कारवाई केली, त्याची प्रोसिजर आहे, त्याला खूप कालावधी लागतो. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीचं कदाचित एखादी दुसरी पर्टिक्युलर केस जर समोर सांगितली तर ती माहिती घेऊन सांगता येईल, पण नॉर्मल प्रोसिजर जे आहे, कारण मी 2.5 वर्ष गृह विभागाचा राज्यमंत्री होतो, त्यामुळं ज्या काही अटक होतात, ज्या काही चौकशीला समन्स दिली जातात किंवा ज्या काही गुन्हे दाखल होतात, म्हणजे या मोठ्या यंत्रणांचे सुद्धा याची माहिती राज्य सरकारला दिली जाते, राज्य सरकारच्या पोलीस यंत्रणांना कळवलं जातं. त्यामुळं मी 2.5 वर्ष गृहराज्यमंत्री असल्यामुळे या बाबतीतली त्या त्यावेळी मला थोडी थोडी माहिती मिळालेली होती, त्याच्या आधारे मी तुम्हाला सांगतोय. असं राजकीय हस्तक्षेपानं किंवा राजकीय उद्देश काय डोळ्यासमोर ठेवून अशी बिलकुल कारवाई कुठं केली जात नाही.
पवारसाहेब त्या विरोधात कोर्टात जायचं
मला माहित नाही, पवार साहेबांच्या बाबतीत बोलण्याएवढा मी मोठा नाही, पण आता शेवटी न्यायालय सगळ्यांच्यासाठी न्यायालयाचे दरवाजे खुले असतात, न्यायालय योग्य पद्धतीनं दखल घेत असते प्रत्येक गोष्टीची.
किरीट सोमय्यांनी आदल्या दिवशी सांगितलं रोहित पवार यांच्यावर ईडीची कारवाई, आणि दुसऱ्या दिवशी नेमकी त्यांना चौकशीला बोलवलं.
नाही, मग ते किरीट सोमय्यांना विचारा ना, मी कसं सांगू? किरीट सोमय्या साहेब कुठल्या कुठल्या आधारे बोलले हे त्यांना विचारा ना तुम्ही, कारण ते काय बोललेत मला माहित नाही.
राजन साळवींच्यावरती जी काही कारवाई होते ती राजकीय सूडबुद्धीतनं झाली आणि यामध्ये मुख्यमंत्री जे दावोसला गेलेले आहेत त्यांचे फोटो आदित्य ठाकरे म्हणतात आमच्याकडे आले आणि दलालांना ते घेऊन गेलेले आहेत.
त्याचं दिलं ना आता उत्तर मी.
परकीय गुंतवणूक आणण्याकरिता एखाद्या उद्योजकाला, एखाद्या उद्योगपतीला किंवा त्या उद्योगपतींच्या प्रतिनिधी मंडळाला जर बरोबर नेलं किंवा जे प्रतिनिधी मंडळ त्या त्या दावोस कॉन्फरन्समध्ये अगोदर सहभागी झालेलं आहे त्यांच्याशी चर्चा केली तर त्यांना दलाल म्हणणं योग्य नाही ना. जे गुंतवणूक आपल्या राज्यामध्ये आणणार आहेत त्या गुंतवणुकीसाठी त्यांच्या प्रतिनिधींना जर आपण त्यांच्याशी चर्चा केली, त्या कंपनीच्या जे कोणी डायरेक्टर बोर्ड असेल किंवा त्यांचे जे कोणी अथॉरिटी असेल डिसिजन मेकिंग, त्यांच्याशी चर्चा केली तर त्यांना दलाल कसल्या कुठल्या आधारे आदित्य ठाकरे म्हणतायत? त्यापेक्षा आदित्य ठाकरे साहेबांनी प्रसाद लाड माननीय आमदार विधान परिषदेचे यांनी मागे एक वक्तव्य केलं होतं की या पाठीमागच्या सरकारमध्ये जे शिष्टमंडळ गेलं होतं डावोसला ते अधिकृत 2 दिवसाचं 3 दिवसाची डावोस परिषद संपल्यानंतर पाठीमागं थांबून त्या शिष्टमंडळातले अनेक मान्यवर काय करत होते हे सांगायची वेळ आणू नका असं एकदा प्रसाद लाड म्हणलेले आहेत. त्याच्यावर आधी आदित्य ठाकरेंनी भाष्य करावं आणि मग आता मुख्यमंत्र्यांच्या फोटोबद्दल किंवा मुख्यमंत्री कोणाला भेटले ह्याच्याबद्दल नंतर बोलावं.